पण काय तुला होतंय? आजार काय होतोय तुला? उगाच खायचं काय होत नसताना. मोठा झालाय का लय तू? मोठा झालाय मग कशाला मग आमचं ऐकत जा की जरा. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळची वेळ आहे आणि स्वयंपाक माझा झालेला आहे आणि थोडंसं तिळाचं सारण राहिलं होतं माझं, तर त्याच्या मी पोळ्या केल्यात तिळाच्या, बघू शकताय. आणि मस्तपैकी पोळी फुगलेली आहे बॉलसारखी एकदम.
चपात्या पोळी आहे.
तिळाचे पोळे आहे. बरेच दिवस झालं सारण तसंच राहिलं होतं, त्याचं काय करणं होत नव्हतं, त्यामुळं म्हटलं आता पोळ्या करायच्या आणि खायच्या. तर 3 पोळ्या झालेत, इथं सारण आहे राहिलेलं, अजून राहिलंय सारण, त्यात आता 1-2 पोळ्या करायच्या आणि संपवून टाकायचं.
नाही.
तर या बाजूला वाटाण्याचं कालवण केलेलं आहे, कालचं कालवण आहे ते, काल कोणीच खाल्लं नाही कालवण. तर अशा माझ्या पोळ्या झालेत, 1, 2 आणि 3 पोळ्या आणि ह्या चपात्या केलेत. तर मला आता ऑमलेट करायचं आहे.
चपाती.
ऑमलेटसाठी चटणी आणि मीठ काढलेलं आहे. तर ऑमलेट इथं अंडे आहेत बघा 2, आणि आता ऑमलेट करून घेते मी. रे गोल्यासारखी माग काय म्हणजे पोळल की. चला मग. आता ऑमलेट भाजले आणि डायरेक्ट ताटामध्ये घेणार आहे. जेवण वाढते आता. तिळाची पोळी खाणार आहे का? तुला विचारत बाबांना विचारते मी.
तर ताट तयार आहे. सगळ्यांनी सकाळ सकाळी दूध नाही अजून आलं. हे औषध एवढं पातळ कसं काय झालंय? काही पाणी घातलं ह्याच्यात? पाणी भरले?
नाही.
हे पाणी भरून ठेवलेलं आहे. ती आहे ना नवीन बाटली?
हम्म.
ठीक आहे, पाणी दूध आलंय आता. आता वाजलेत 9 आणि 9ला दूध येतं. पहिला 8:30 वाजता यायचं, पण आता 9ला येते. ताटात ठेवायचं. काही सगळं आवरायचं आहे पसारा. काय झालंय? कशाला? तू दमवत जाऊ नको रे रोज सकाळचं. फरसाना खाल्ला, मोबाईल बघितला, आता अजून औषध प्यायचं आहे. काय झालं तुला औषध प्यायला?
औषध नाही, ते खायचं.
तेच की, काय काय झालं तुला औषध खायला? पण काय तुला होतंय? आजार काय होतोय तुला? उगाच खायचं आहे काय होत नसताना. मोठा झालाय का लय तू? मोठा झालाय मग कशाला मग आमचं ऐकत जा की जरा. तर रात्री मसाले भात केलता, फक्त वटाणा आणि सोयाबीन टाकून भात केलेला होता. तर आता हे फक्त वटाणा आणि सोयाबीन राहिले, भात सगळा संपलाय. का नुसतं मागायचं खायला आणि खायचं नाही.
आई बाबा खायला, बाबा खायला.
काय रे, काय झालं खायला? नाही खायला तू ठेवलं म्हणून त्याला पण ठेवलं. एकानं ठेवलं की सगळे ठेवतात लगेच. तर असा भात आहे मस्तपैकी. भात केलता काल आणि एकदम भारी झाला होता भात, छान लागत होता. त्यांचं जेवण झालं आणि तिळाची पोळी बघा, मी तर खाणार आहे तिळाची पोळी. तूप लावलंय मस्तपैकी आणि आता मी फस्त करते तिळाची पोळी मस्तपैकी. आता गोलूची आंघोळ झालेली आहे. अभिनय शाळेत गेली आणि नंतर मग पाणी तापवलं आणि गोलूला आंघोळ घातली. चल गोलू, आता कपडे घालूया. चला, हळू पडशील.
तर आता गोलूला कपडे घालते आणि मग बोलते. गोलू, कुठला ड्रेस घालायचा? हे घालूया हे शर्ट. मग ही पॅन्ट आणि शर्ट घालूया. ही घालूया का शर्ट? मग मग कुठला? ही घालूया की छान दिसतं ही. मग कुठला घालायचा मग? रोज आमच्या गोलूला विचारायला लागतं कुठला ड्रेस घालायचा असेल ते. कुठला ही घालायचा? मग तुला तेच म्हणलं होतं मागाशी, हेच घाल. तर गोलूने सांगितलं कुठला ड्रेस घालायचा. तर आता मी ड्रेस काढते. इधर पकड हे. मी आता अभिज्ञाला शाळेतनं घरी घेऊन आलेले आणि ह्या झाडाच्या शेंगा मी काढणार आहे भाजी करायला. तर थोड्या काढून झालेत शेंगा आणि ह्या बघा इथे एवढ्या शेंगा काढले त्या. आता मला अजून थोड्या पाहिजेत, तर मी बघते अजून कुठं आहेत का निबर झालेल्या शेंगा. ए थोडं नाव कुठल्या पण. गोलू पण लागलाय तोडाय शेंगा, किडक्या शेंगा तोडायला लागलाय गोल्या. ए इकडं माती येईल. तर इथं शेंगा आहेत अशा. ए नको तोड रुदा तू. अरे आळ्या आहेत शेंगांमध्ये, येतील अंगावर आळ्या. जरा कुठं कुठं झाले त्या निब्बर शेंगा आणि किडक्या निघणार आहेत मला तर वाटते. कारण का माहिती आहे का, लय शेंगा किडक्या त्या. तर एवढ्या शेंगा मिळाल्या मला अशा कठीण झालेल्या. आता मस्तपैकी संध्याकाळी तुरीच्या शेंगांची भाजी करायची. आपल्या घरच्या शेंगा आहेत आणि भाजी चांगलीच लागणार आहे. बिना औषधाचं झाड वाढलेलं आहे, त्या झाडाला कधी पाणी पण घातलं नाही आम्ही, तर चांगलं झाड आलेलं आहे. आणि शेंगा अंड्यात काढून आत्ता मी, कारण संध्याकाळी परत गडबड होते आणि सगळी पोरं खेळायला येते ते, मग पोरं उगाच कच्च्या म्हणजे जरा कवळ्या शेंगा पण तोडतात, त्यामुळे म्हणलं आता कोण नाही तोपर्यंत तोडून घ्यायच्या. आणि आता वाजलेत 11:30. आधी त्याला मग शाळेतनं आणलं मी. आता भूक लागली आहे, कारण सकाळी फक्त तिळाची पोळी खाल्ली होती आणि आता जेवण करून घेणार आहे मी. आता मी जेवायला वाढून घेतलेलं आहे, ऑमलेट केलं आहे मला पण, मटाण्याची भाजी आणि रात्रीचा भात वाटीत भरून ठेवलेला तो घेतलेला आहे. तर असं माझं आजचं ताट आहे जेवणाचं. तर सगळ्यांनी या जेवायला.